नमस्कार आज महायुतीचे उमेदवार धाराशिव लोकसभा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने माझं नाव घोषित करण्यात आलंय वा त्याबद्दल मी सर्व महायुतीचे उमेदवार जे नेते आहेत आपल्या महाराष्ट्रातले दिल्लीतले म्हणजे मोदी साहेब नड्डा साहेब अमित शाह साहेब अजित पवार साहेब आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष आणि बावनकुळे साहेब आणि आमच्या धाराशिव मधील सर्व महायुतीचे जे नेते दे आहेत त्याच्यामध्ये बसवराव पाटील साहेब आले राणा तुळजापूरचे आमदार राणा सिंह पाटील साहेब उमरगा लोहाराचे आमदार माननीय लगुले साहेब निलंगाचे आमदार माननीय अभिमन्यू पवार साहेब बार्शीचे आमदार माननीय राजेंद्र राऊत साहेब आणि आमचे पालकमंत्री माननीय तामाजी सावंत साहेब या सगळ्या सगळ्या नेत्यांनी माझं नाव धाराशिव मतदारसंघासाठी निश्चित केलंय त्याच्याबद्दल मी सर्व नेत्यांचे मनापासून आभार मानते देशाचं नेतृत्व माननीय पंतप्रधान मोदी साहेब अतिशय कणखरपणे करतात निश्चितच म्हणजे त्यात काय वाद नाहीये टर्म मध्ये माननीय मोदी साहेब चारशे पार करून निवडून येणार आहे मला याच म्हणजे कौतुक आणि अभिमान वाटतोय की धाराशिव लोकसभा मधून त्यांचा विकासरटाचं पायखोऱ्याचं भाग्य मला मिळणार आहे जो काही विकास म्हणजे भारताला तिसऱ्या अर्थव्यवस्था जगामध्ये आणण्यासाठी येत्या तीन वर्षामध्ये मोदी साहेब करणारे आणि पहिल्या दोन टर्म मध्ये झालेला एवढा क्रांतिकारी निर्णय होणार आहेत आणि त्या निर्णया बरोबर धाराशिव जेव्हा देश जगाचा तिसऱ्या अर्थव्यवस्था राहील तेव्हा धाराशिव मागे जर राहतात त्याचा विकास करण्यासाठी मी कुठेतरी एक इन्स्ट्रुमेंट होणार आहे याचा मला अभिमान कौतुक वाटतं आणि ती संधी मला तिच्या सगळ्या नेत्यांनी दिली त्याच्याबद्दल मला खूप मनापासून त्यांचे आभार मानायचे दुसरी गोष्ट महाराष्ट्राची तुळजाभावानी इथे त्या स्त्रीला तेहतीस टक्के आरक्षण नसताना उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दिली याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानते मला वाटतं कुठंतरी मॉटीत एक संदेश महाराष्ट्राला दिलेला आहे की महिलांचा सन्मान आरक्षण नसताना पण इथं होतोय आणि निश्चितच महाराष्ट्र कुलस्वामी फुलंस्वरून ऐकुळपूर्वीच्या शक्तीपीठामध्ये मी एकशे एक टक्के निवडून घेणार आहे माझा सगळ्या सगळ्या ज्या इथच्या चोवीस जिल्हा परिषदच्या माध्यमात आणि बाकीचं काम करताना ज्या काही महिला माझ्या शिकोरल्या गेलेल्या आहेत जिल्हा परिषदच्या माध्यमातन आशा म्हणजे सगळ्याच महिला आणि आमचे भूत प्रमुख सुधर ओरियन प्रत्येक मतदारसंघाची पूर्ण बिल्डिंग आहे अगदी शेवटच्या तळावांचा कार्यकर्ता आणि मोदी साहेबांचे जे अंत्योदयला जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या जोरावर

निवडणूक लढवते मी कोणाला येत नाही तेव्हा मला काय करायचंय माझे लाभार्थी आहेत मोदी कशाला मी निवडून येते माझं काम आहे आणि मी मी काय करणार मी काय विकास करणार आहे तुमच्या भारत वर्षामध्ये धाराशिवचा आणि मोदी साहेबांच्या माध्यमातून काय एकशे एक टक्के मोदी साहेब निवडून येतात त्यामुळे माझ्या धाराशिव उस्मानाबादचे

तर आज एवढ्या जणांचं पटकन सर स्वतः म्हणाले माझं नाव शेवटी आलं आपणच म्हणतात माझं नाव शेवटी आलेलं आहे राणा दादांनी जे काम केले डॉक्टर पद्मसिंह पाटलांनी जे काम केले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आम्ही जे काम केलेलं आहे तुम्हाला त्या सगळ्यांच पारिक म्हणून हे तिकीट आहे आणि मला वाटतं त्या दहा टक्के वाटा माझ्या कामाचं सुद्धा आहे राणा दादांचं निश्चित आहे डॉक्टर पण म्हणजे आज अभिनंदन पवार पण पाटील पण इथपर्यंत घेत आणि निश्चितच सतीश त्यांच्या पण लोक जेव्हा तेव्हा सगळ्यांनी मिळून नाव आणि मी देवेंद्रजींना सुद्धा अभिनंदन करेन म्हणजे आदित्य आदित्य ठाकर आदित्य असतील तेव्हा देवेंद्रजी माझ्या नावाला पसंती दिली सुद्धा माझ्यासाठी उमेदवार म्हणून जे घोषित करण्यात आले मला वाटतं हे एका माणसाचं काम नाहीये म्हणूनच मी पहिल्यांदा म्हटलं काळी हे वर्तूल दिल्लीहून पण आलेले त्यामुळे मी पहिल्यांदा जी म्हटलं की सगळ्यांचे आभार तयार